नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Admissionwalaवरती आणि आपण चर्चा करूया B E B Tech Engineering M H T C E T दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत जी ॲडमिशन प्रोसिजर आपली सुरू आहे, त्यामध्ये या वर्षीपासून जे इन्स्टिट्यूट लेवलचा ऑप्शन फॉर्म सुरू केलेला आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण त्याच्यावर चर्चा केली होती. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेऊया. हा ऑप्शन फॉर्म कोणी भरायला पाहिजे, हा ऑप्शन काय भानगड आहे, फी किती असेल आणि हे नेमके कोणत्या कोट्यासाठी हे फॉर्म आपण भरतोय आणि सगळ्यात शेवटी जो इन्स्टिट्यूट लेवल ऑप्शन फॉर्म आपल्या डॅशबोर्डला किंवा cetcell ॲप्लिकेशनवर आपण लॉग इन केल्यानंतर जो दिसतोय की काय भानगड आहे, पूर्ण आपण समजून घेऊया या व्हिडिओमध्ये. चला करू व्हिडिओला सुरुवात. तर विद्यार्थी मित्रांनो, इन्स्टिट्यूट लेवल ॲडमिशन ही काय भानगड एकदा आपण समजून घेऊया पहिल्यांदा, कारण तुम्ही बघितलं असाल की तुमच्या जे शेड्यूल दिलेलं आहे त्याच्यामध्ये पण दिलेलं आहे की इन्स्टिट्यूट लेवल ॲडमिशनची प्रो कशी असेल प्रोसिजर, केव्हा असतील. तुमच्या डॅशबोर्डवरही तुम्हाला दिसते, सगळ्यात खाली मेनू दिसतोय की इन्स्टिट्यूट लेवलसाठी ऑप्शन तुम्ही द्या म्हणून. तर ही काय भानगड आहे आपल्याला एकदा समजून घ्यायची. तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे, ऑप्शन फॉर्म भरला आहे, कॅप राऊंडमध्ये तुम्ही सहभागी झालात आणि कॅप राऊंडच्या सीट मॅट्रिक्स हे तुम्ही बघितलं असेल आणि तेव्हा तुमच्या लक्षात आलं असेल की काही जागा ह्या कॅपमधून भरल्या जातात, म्हणजे हे आपल्या राऊंडमधून भरल्या जातात, काही जागा इन्स्टिट्यूटच्या कोट्यामधून भरल्या जातात विविध, आणि हीच गोष्ट आपल्याला समजून घ्यायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इन्स्टिट्यूट लेवल ॲडमिशनमध्ये मुख्यत्वे दोन प्रकारचे ॲडमिशन्स असू शकतात. त्याच्यामध्ये एक आहे इन्स्टिट्यूशनल कोटा किंवा ज्याला आपण प्रचलित शब्द आहे मॅनेजमेंट कोटा. आणि मॅनेजमेंट कोटा म्हटलं की तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जातात की मॅनेजमेंट कोटा काय आहे, मॅनेजमेंट लेवलला ते ॲडमिशन होत असतात. मग तुम्ही पर प्रत्यक्ष कॉलेजला जाऊन चर्चा करता की मला इथं सीट हवी आहे म्हणून. आणि परंतु ह्या सिस्टीममध्ये किंवा जसं आपण म्हणतो की महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं सी ई टी सेलचं डिपार्टमेंट असेल किंवा हायर अँड टेक्निकल एज्युकेशन असेल, यांनी याच्यासाठी नियम दिलेले आहेत आणि आपल्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये नियम तेरा नुसार हे ॲडमिशन्स होत असतात, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. आता काय की जनरली खाजगी कॉलेजमध्ये म्हणजे प्रायव्हेट कॉलेजमध्ये वीस टक्के जागा, त्याची फोड पण अशी आहे की पंधरा टक्के जागा जे आहे आपल्या महाराष्ट्र स्टेट कॅन्डिडेचर जनरली त्यांना प्राधान्य असतं त्याच्यामध्ये, ते सी ई टीच्या बेसिसवरती. ते जर नाहीच मिळाले कॉलेजला तर मग ते ए आयमधनं पण भरू शकतात, म्हणजे ऑल इंडिया कॅन्डिडेट सुद्धा घेऊ शकतात, परंतु जनरली सी ई टी जे ई यांच्या मेरिटवरती. आणि ज्या पाच टक्के जागा असतात, जर ज्या महाविद्यालयाला परमिशन असेल एन आर आयची, ते एन आर आयमधून भरतात. बाकीचे वीस टक्के जागा हे आपल्या C E T score, J E score जे काही आपल्या पार्टिसिपेट झालेले आहेत आपल्या या सिस्टीममध्ये, ऑनलाईन सिस्टीममध्ये, त्या विद्यार्थ्यातून भरत असतात. आता ह्या जागा महाविद्यालय स्तरावर भरल्या जातात, म्हणजे कॉलेज लेवलला भरल्या जातात, म्हणून त्याला इन्स्टिट्यूट लेवल ॲडमिशन आपण म्हणत असतो. म्हणजे इन्स्टिट्यूट लेवल ॲडमिशनमध्ये दोन प्रकार येतात, हा एक आणि हा एक.
दोन्ही आपण समजून घेऊया. आता इन्स्टिट्यूशनल कोटा पहिल्यांदा समजून घ्या की वीस टक्के जागा असतात ढोबळमानाने आणि त्या असतात महाविद्यालयाच्या स्तरावर भरायच्या, त्याला मान्यता दिलेली असते गव्हर्नमेंटने. आणि त्या वीस टक्के जागा, समजा एखाद्याला शंभर टक्के जागेची जर मंजुरी असेल तर त्यातल्या वीस जागा तो कॉलेज भरतं, ऐंशीमधल्या ऐंशी टक्के जागा गव्हर्नमेंट भरतं त्या आपल्या कॅप सीटमधून. आणि जर आपलं गव्हर्नमेंट कॉलेज असेल तर त्याच्या सगळ्याच्या सगळ्या जागा ह्या आपल्या कॅप राऊंडमधून भरल्या जातात. गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये हा कोटा नसतो हे लक्षात घ्या. म्हणून मी इथं काय वापरले, खाजगी महाविद्यालयामध्ये. ठीक आहे, आता आपण ते तुम्ही बघितलं, हे आपल्या लक्षात आलेलं आहे आणि हे सगळ्यांना माहिती आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना थोडे मार्क कमी पडले का आपण पहिल्यांदा या कोट्याकडे नजर फेरत असतो आणि हे सगळ्यांना माहिती आहे. तर ह्या जागांना आपण मॅनेजमेंट कोटा म्हणतो. आणि पूर्वी कसं व्हायचं, डायरेक्टली तुम्ही कॉलेजला फॉर्म भरायचा, तर आता ती सोय तुमच्यासाठी या वर्षीपासून उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही cetcellच्या वेबसाईटवर वेबसाईटवरतीही त्या कोट्यासाठी ॲप्लिकेशन करू शकता आणि ऑफिशियली त्या कोट्याची फी वाढवण्यास मंजुरी एफ आर ए आणि फी रेग्युलेटिंग अथॉरिटी यांनी दिलेली आहे. तीन पट महाविद्यालय फी याची वाढवू शकतात. पुढच्या स्लाइडवर आपण त्याची चर्चा करणारच आहोत. आता दुसरा जो कोटा आहे तो आहे seats vacant after the CAP rounds. काही सीट व्हेकंट राहतील, रिकाम्या राहतील कॅप राऊंड चार झाल्यानंतरही. म्हणजे चारही राऊंड नंतर असं होऊ शकतं की कॅपच्या ज्या राहिलेल्या जागा आहेत, कॅपच्या ज्या जागा आहेत त्या शिल्लक राहतात आणि मग अशा राहिलेल्या जागासुद्धा कॉलेजला ट्रान्सफर होतात, परंतु त्या या कोट्याच्या नसतात हे लक्षात ठेवायचं. या वीस टक्के त्या नसतात, त्याच्यामुळे कॉलेजला ती प्रोसिजर दिलेली ह्या जागा कशा भरायच्या आणि त्याच पद्धतीनं ह्या जागा कॉलेजनं भरणं अपेक्षित असतं. त्याच्यामुळे तुम्हाला कळायला पाहिजे की मॅनेजमेंटच्या किती जागा आहेत आणि कॅपच्या राहिलेल्या किती जागा आहेत, तुम्ही कोणत्या जागेसाठी क्लेम करताय आणि कॉलेज काय करतंय, जागांचं वाटप कसं करतंय हे तुमच्या लक्षात यायला हवं. आता कॅप सर्व कॅप फेऱ्या संपल्या म्हणजे आपल्या बाबतीत चार फेऱ्या संपल्या आणि खाली काही जागा राहिल्या तर त्या संस्था स्तरावरून भरल्या जातात, म्हणून त्या इन्स्टिट्यूट लेवल ॲडमिशनमध्येच येतात. फक्त त्या त्याला आपण अगेन्स्ट कॅप म्हणतो किंवा कॅपच्या राहिलेल्या जागा म्हणतो आणि त्याच्यासाठी सुद्धा तुमच्याकडनं ही ॲप्लिकेशन घेतलं जातं. त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ऑप्शन फॉर्म भरू शकता किंवा कॉलेज लेवललाही तुम्ही अप्लाय करू शकता. बऱ्याचशा कॉलेजच्या वेबसाईटवर तुम्ही बघितलं असेल की काही जणांनी तुमच्यासाठी अगेन्स्ट कॅपसाठी फॉर्म मागितलेत, काही जणांनी कॉमन मागितलेले आहेत. तर तुम्ही तुम्हाला हवं तसं तुम्ही या दोन्ही कोट्यांसाठी कॉलेजला फॉर्म करू भरू शकता किंवा तुम्ही cetcellच्या वेबसाईटवरही भरू शकता. आता आपल्याला हे कन्फर्म झालं. त्यातला एक मुद्दा सांगायचा राहिला तो म्हणजे ज्या प्रवर्ग आता कॅपच्या ज्या जागा राहिल्यात त्याच प्रवर्गातून भरायला लागतात. समजा एस टी कॅटेगरीची जागा जर कॅपमध्ये भरली नाही तर अगेन्स्ट कॅपला सुद्धा त्या महाविद्यालयाला एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांमधूनच ती जागा भरायला लागते. एन टीची राहिली तर एन टीमधूनच भरायला लागते, हे आपल्याला लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे एखाद्या कॉलेजला जर आपल्या प्रवर्गाची जागा असेल रिकामी चांगल्या कॉलेजला, तुम्ही नक्कीच तिथं प्रयत्न करू शकता. फक्त त्याची काय फायदे काय तोटे याच्याबद्दल आपण ऑलरेडी मागच्या वर्षी चर्चा केलेली, गरज पडली तर याही वर्षी आपण चर्चा करणार आहोत. तर इन्स्टिट्यूट लेवलचे जे ऑप्शन फॉर्म आहेत त्याचं वेळापत्रक जर आपल्याला थोडक्यात बघायचं झालं तर तुम्ही एक नऊ पर्यंत ऑप्शन फॉर्म भरू शकणार आहात. आणि फक्त ज्यावेळेस आपला राऊंडचा ऑप्शन फॉर्म असतो, म्हणजे आता दुसऱ्या राऊंडचा ऑप्शन फॉर्म जेव्हा परवापासून सुरू होईल तर काय होईल अशा वेळेस, तर अशा वेळेस तो मॅनेजमेंटचा ऑप्शन फॉर्म बंद केलेला असेल, कारण तुमच्या मुलांमध्ये कन्फ्युजन होऊ नये, कॅपचा फॉर्म कोणता आणि ह्या इन्स्टिट्यूट लेवलचा कोणता, हे कन्फ्युजन होऊ नये म्हणून त्यांनी काय केलेलं आहे की तुमच्यासाठी त्यावेळेस ते बंद करतील. कॅपचा फॉर्म भरून झाला, कॅपचे राऊंड सुरू झाले की पुन्हा ते तुमच्यासाठी खोलणार. सध्या तो चालू आहे, उद्यापासून तो परत बंद होईल आणि मग तुम्ही तुमचा कॅपचा ऑप्शन फॉर्म भरून झाला की तो पुन्हा सुरू होईल. तर नऊ तारखेपर्यंत तुम्ही भरू शकता. त्याच्यानंतर इन्स्टिट्यूटला काय करणार आहे cetcell, तुमची यादी त्यांना पाठवणार की ह्या ह्या विद्यार्थ्याने आमच्याकडे तुमच्यासाठी ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि त्यांना तुमच्या मेरिट लिस्टमध्ये सामील करून घ्या. तुमची काय कॉलेज लेवलची प्रोसिजर असेल तर ती कंप्लीट करून घ्या. मग कॉम कॉलेज तुम्हाला संपर्क करू करू शकेल की तुम्ही आमच्यासाठी फॉर्म भरला होता, आमची ही फॉर्मॅलिटीज कंप्लीट करा, तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये घेतलं जाईल आणि बाकीचे काउन्सिलिंग त्यांचे ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे तुम्ही त्यांच्या सिस्टीममध्ये सामील होणार. तर हे इतकं इथं दोन्ही बघा, इन्स्टिट्यूट लेवल कोटा आणि वेकंट सीट्स आफ्टर कॅप हे दोन प्रकारच्या सीट आपण मागच्या ह्याच्यात बघितलेले आणि त्याची पद्धत दिलेली कशा भरणार तुम्ही, ते वेकंट सीट दाखवणार इन्स्टिट्यूटवरती, ॲप्लिकेशन मागवणार, त्यांची मेरिट लिस्ट प्रिपेअर करणार आणि ॲज पर मेरिट लिस्ट तुम्हाला ते ॲडमिशन देणार आहेत. ही प्रक्रिया चालेल तेरा तारखेपर्यंत. पण लक्षात ठेवायचं अकरा तारखेपर्यंत ज्या प्र प्रवेश प्रक्रियेत तुम्ही सहभागी होताल आणि ॲडमिशन घेताल तुमची पूर्ण फी रिफंड मिळेल, हजार रुपये कट होईल. पण त्याच्यानंतर बारा आणि तेरा या दोन दिवसाची फी तुमची रिटर्न मिळणार नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. ज्यावेळेस तुम्ही स्विच कराल कॉलेज, ज्यावेळेस तुम्ही इन्स्टिट्यूट लेवल ॲडमिशन किंवा स्पॉट राऊंड त्याला आपण म्हणून सामील होणार, त्यावेळेस तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला कधीपर्यंत या राऊंडमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि फी तुम्हाला कधीपर्यंत मिळणार. आता फी किती असेल हा एक मोठा प्रश्न आहे. आपण मागे बोललो की फी रेग्युलेटिंग अथॉरिटीनं काय केलेलं आहे की महाविद्यालयांना मॅनेजमेंटसाठी तीन पट आणि आपल्या एन आर आय वगैरेसाठी पाच पट फी घ्यायला परवानगी दिलेली आहे. आता काही काही कॉलेजनी तीन पट घेतली असेल, काही कॉलेजनी थोडी कमी घेतली असेल, त्या त्या कॉलेजच्या मॅनेजमेंटनुसार डिसाईड केलेलं असेल, परंतु मॅक्झिमम ते तीन पट घेऊ शकतात. ही झाली व्हाईट फी, म्हणजे शासनानेच जाहीर केलेली फी. त्याच्यामुळं असं झालं की आता तुम्ही ॲप्लिकेशन केलं, तुम्ही जर कॉलेजमध्ये गेला असाल विचारायला, त्यांनी सांगितलं असेल की आता नाही, आता खूप चेंज झालेली आहे पद्धत आणि मग ते असं झालेलं आहे तसं काही नाही. आता हे एवढे फक्त फी त्यांची ऑफिशियली वाढवून दिलेली आहे, ती तुम्हाला फी भरायलाच लागणार आहे. तर तुम्ही ती फी त्यांच्या साईटवर बघू शकता. तसंच म्हणजे ज्या इन्स्टिट्यूट लेवल कोट्याची गोष्ट करायची झाली, मॅनेजमेंट कोट्याची स्पष्ट सांगायचं तर तर त्यांना जसं आपण सांगितलं की त्यांना तीन पट फी घ्यायला परवानगी दिलेली कॉलेज घेऊ शकता आणि प्रत्येक महाविद्यालयात त्यांच्या वेबसाईटवर होम पेजवरती फी किती आहे हे डिक्लेअर करायला सांगितलेलं आहे. तुम्ही बघा की तुमचं कॉलेज, तुम्ही ज्या कॉलेजला खूप महत्त्व देता, ज्या कॉलेजला तुम्ही जाऊ इच्छिता ते कॉलेज किती नियम पाळतं हे तुम्हाला कळेल त्यांच्या साईटवर. जर मेन पेजवर त्यांनी फी दाखवली नसेल तर ह्याचा विचार करायला हवा की ते कॉलेज किती नियम पाळतं म्हणून. तर महाविद्यालयानं सगळ्यांना सांगितलेलं आहे, तुम्ही तुमच्या वेबसाईटवरती वरतीच होम पेजवरती लिंक द्या, होम पेजवरती फीची माहिती द्या की फी किती असणार आहे मॅनेजमेंट कोट्यासाठी आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना म्हणजे कोट्यावाईज त्यांच्या कॅपसाठी किस किती फी असणार आहे. दुसरं आहे की सीट रिमेनिंग वेकंट्स जे आपण बोललो, कॅपच्या जर राहिलेल्या काही जागा असतील त्याला आपण स्पॉट राऊंड जनरली तुम्ही म्हणत असतात, तसं स्पॉट राऊंडमध्ये दोन्ही येतात. बरेचसे कॉलेजेस काय करू शकतात की हे ह्या सीट ह्या सीट दोन्ही स्पॉट राऊंडमध्ये भरू शकतात.
पण तुम्हाला कळण्यासाठी मी इथं याला मॅनेजमेंट कोटा म्हणलं, याला स्पॉट राऊंड म्हणजे म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता जी जी फी कॅप राऊंडसाठी होती तीच तुमच्यासाठी असेल. बऱ्याच वेळेस तुम्हाला ऐकायला मिळेल की कॅटेगरीचा तुम्हाला सीटचा फायदा मिळेल, परंतु फीचा फायदा मिळणार नाही, कारण महाडीबीटीवरती अशा विद्यार्थ्यांची फी भरता येणार नाही किंवा त्यांना देणार नाही गव्हर्नमेंट. एस सीच्या विद्यार्थ्यांना देऊ शकेल म्हणून इथं स्टार केलेला आहे. तर ज्या तुम्ही महाविद्यालयांना चर्चा करा, जेव्हा तुमचे स्पॉट राऊंड्स असतील त्याच्या अगोदर चर्चा करा की या राऊंडसाठी फी आम्हाला सीटचा तर फायदा मिळतोय पण फीचा पण फायदा मिळणार आहे का, नवीन काही सर्क्युलर आलाय का, याबाबत तुम्ही चर्चा करून मग तुम्ही माहिती घेऊन मग तुम्ही सामील व्हा या राऊंडमध्ये, हे मला सांगायचं होतं. आता ऑप्शन फॉर्म नेमका कुणी भरला पाहिजे किंवा कोणासाठी आहे हा, तर ज्यांना कॅपमध्ये एक समाधानकारक ऑप्शन मिळालं नाही किंवा मार्क्स असे आहेत की त्याला जे ज्या कॉलेजला जायचं ते ड्रीम ऑप्शन आहे, थोडासा याने हुकला आहे त्याचा, असे विद्यार्थी चांगल्या ऑप्शनसाठी नक्कीच प्रयत्न करू शकतात. चांगल्या कॉलेजमध्ये तुम्हाला सीटसाठी तुम्ही इथं प्रयत्न करू शकतात. त्या त्या विद्यार्थ्यांनी त्या त्या कॉलेजच्या तुम्ही संपर्कात राहून बघू शकता त्यांची काय प्रोसेस आहे, ती फॉलो करून तुम्ही त्यांच्या सिस्टममध्ये सामील होऊन चांगली ब्रांच मिळू शकता. किंवा तुम्ही कॅपमधून जिथे आहात, कॅपमधून जरी फुल जागा झाल्या नंतर अगेन्स्ट कॅपच्या राहिलेल्या जागा आहेत, तुम्हाला एक समाधानकारक कॉलेज मिळाले परंतु वरच्या कॉलेजमध्ये काही रिकाम्या जागा आहेत, तर तुम्ही नक्कीच त्याच्यासाठी प्रयत्न करू शकता. किंवा तुम्ही एखाद्या चांगल्या कॉलेजमध्ये आहात परंतु ब्रॅ ब्रँच खालची तुम्ही मिळालेली कॅपमधून ती फायनल झालेली, आता तुम्हाला वरची ब्रँचसाठी ट्राय करायची जागा तिथे आहे, तर वरच्या ब्रँचसाठी दुसऱ्या ब्रँचसाठी सुद्धा तुम्ही या कोट्यातून ट्राय करू शकता. फक्त तिथं फीचा कन्सर्न आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही. तर कोण याच्यासाठी इलिजिबल आहे, तर जनरली ज्यांनी सीईटी सेलला ॲप्लिकेशन केले आपल्या इंजिनिअरिंगसाठी सीईटी सेलला ॲप्लिकेशन केले आणि त्यांचं ॲप्लिकेशन एफ सीकडनं कन्फर्म झाले, असे सारे विद्यार्थी याच्यासाठी पात्र आहेत. मग नॉन कॅपवाले सुद्धा जे रजिस्टर विद्यार्थ्यांनी रजिस्टर केले तेही याच्यासाठी, कारण नॉन कॅप ऑलरेडी ह्याच्यासाठीच करत असतात रजिस्ट्रेशन या कोट्यासाठीच, तर तेही विद्यार्थी ऑब्व्हियसली ह्याच्यासाठी पात्र आहेत. मग तुम्ही ॲडमिशन कुठे घेतलेला असो किंवा नसो, बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं आता मी ऑलरेडी फ्रीज केले, आता तुमचे चार राऊंड संपले का फ्रीज, तुमचं बेटरमेंट सगळा विषय संपलेला असतो. त्याच्यानंतर तुम्ही तुमचं ॲडमिशन मागचं हातात ठेवून तुम्ही स्पॉट राऊंडला जाऊ शकता. स्पॉट राऊंडला तुम्हाला एखादी सीट मिळाली तर मागची तुम्ही कॅन्सल करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे ॲडमिशन घेतलेला असो किंवा नसो, सगळे ह्याच्यासाठी पात्र आहेत, सगळे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. आता थोडक्यात बघूया हा फॉर्म आपण कसा भरू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्ही आता बऱ्याच वेळेस लॉग इन केलेला आहे, तुम्ही लॉग इन करून तुम्ही ऑप्शन फॉर्म भरलेला आहे. तर ऑप्शन फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया सेम तीच आहे. इथून तुम्ही जा तुमच्या सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेसमध्ये जा, बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगमध्ये जा, तुम्ही दुसऱ्या कोर्सचे असाल तर तुमच्या कोर्सला जा. तिथे गेल्यानंतर तुमच्या डॅशबोर्डवरती तुम्हाला दिसेल की सगळ्या शेवटी त्यांनी तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे, fill edit institute level option form असा ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही सरळ काय करायचं, ते क्लिक करायचे. सेम तुम्ही जसा फर्स्ट राऊंड, आता तुम्हाला एक एक्सपिरियन्स आलेला आहे, पहिल्या राऊंडला तुम्ही ऑप्शन फॉर्म भरलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सेम तसंच आहे, फक्त कन्फर्मेशन जे आहे शेवटी ते त्यांनी ओ टी पी मागून बंद असं ठेवलेलं नाही. तुम्ही शेवटपर्यंत एडिट करू शकाल, तुम्हाला हवे ते कॉलेज त्यात ॲड करू शकाल, काही प्रॉब्लेम नाही. कारण विद्यार्थ्याला असं होऊ शकतं की चार राऊंड तो ट्राय करेल, इकडे बघ लक्षात देणार नाही, आणि मग चार राऊंड नंतर त्याच्या लक्षात येईल की अरे रे थोडंसं हुकलं आणि मग ते आपण आपण याच्यासाठी जायला हवं आता मॅनेजमेंटसाठी, आणि मग त्याला तो भरता यावा म्हणून तुमच्यासाठी खुला ठेवलेला आहे, काही अडचण नाही, तुम्ही तोपर्यंत भरू शकता. आता तुम्ही त्याच्यात कॉलेज ॲड करायचे ते करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सेम तशीच आहे स्टेप, फक्त इथं वाचून घ्या.
इथं महत्त्वाचं काय आहे की तुमच्यासाठी तो अवेलेबल करून दिलेला आहे का, की जे भरू शकणार नाहीत कॉलेजला डायरेक्टली कॉन तुम्ही तुमची जी इन्स्टिट्यूट तुम्ही ज्याच्यावर नजर ठेवली, जी तुमच्या आवडती इन्स्टिट्यूट आहे, जी तुम्हाला जायचं आहे, तिथं तुम्ही डायरेक्टली ॲप्लिकेशन करू नाही शकलात, म्हणून तुम्ही इथं करताय. त्याच्यामुळे ज्यांनी कॉलेजला केलेलं असेल त्यांनी इथं नाही केलं तरी चालणार आहे, परंतु तुम्ही विद्यार्थी करा. त्या इन्स्टिट्यूट लेवल ॲडमिशन इथं पण त्यांनी म्हणलं कोणकोणते हे कॅप राऊंडचे राहिलेले सीट आणि इन्स्टिट्यूशनल कोटा या दोन्हींसाठी आहे. आणि कॉलेज काय काय करणार आहे याबाबतही तुम्हाला समजून दिलेलं आहे की चौ चौथ्या राऊंडनंतर तुमची यादी कॉलेजला दिली जाईल. कॉलेजसाठी तुम्ही मेरिट लिस्टसाठी तुम्ही कॉलेजला संपर्क करा, कॉलेज लावणार आहे, इथं नाही लागणार, ती कॉलेजलाच लागणार आहे, लक्षात ठेवायचं, ह्या साईटवर लागणार नाही. त्याच्यानंतर जे कॉलेजचं शेड्यूल आहे ते तुम्हाला कॉलेजलाच संपर्कात राहायचं की तुमचं शेड्यूल कधी बाबांनो, तुम्ही मेरिट लिस्ट कधी लावणार आहात, तुमचं काउन्सिलिंग कसं होणार आहे, ह्या बाबतीत तुम्ही कॉलेजला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि सिम्पली दे मग तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुम्ही तुम्ही तुमची युनिव्हर्सिटी सिलेक्ट करायची, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, तुम्हाला हवे ते ऑप्शन सिलेक्ट करायचे, कॉलेजची लिस्ट येईल सेम आपल्या ह्याच्याप्रमाणे. जसं की इथं बघा तुम्हाला तुम्ही एक युनिव्हर्सिटी सिलेक्ट करा, मी उदाहरणादाखल एक युनिव्हर्सिटी सिलेक्ट केली, त्याच्यानंतर तिथं तुम्ही जे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा, त्याच्यानंतर तुम्ही कोणते कॉलेजेस तुम्हाला गव्हर्नमेंट पाहिजेत, ॲडेड पाहिजेत, युनिव्हर्सिटी काय तुम्हाला पाहिजेत सगळे तुम्ही सिलेक्ट करा. त्याच्यानंतर सगळे कॉलेजेसची लिस्ट असते येईल इथं. आणि मग तुम्ही काय करायचं, तुम्हाला जे हवं आहे ते फक्त इथं काय ब्रँचचा सवाल नाही आहे, काट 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 तुम्ही फक्त कॉलेज सिलेक्ट करायचे, ब्रँच वाईज इथं ऑप्शन, ब्रँच तुम्ही जे ऑफर करेल कॉलेजला घ्यायचे ते घ्या, नाही तर नका घेऊ. इथं तुम्हाला फक्त कॉलेजला तुम्हाला ॲप्लिकेशन करायला सांगितलेलं आहे. इथं तुम्ही कॉलेजेस सिलेक्ट करा, कॉलेज सिलेक्ट केले खाली येऊन जातील, सेम आपल्या ऑप्शन फॉर्म प्रमाणेच आहे. इथं तुम्हाला हवं नसेल, काढायचं असेल तिथं क्लिक करा आणि इथं डिलीट करा, नसेल तर तुम्ही सेव्ह अँड प्रोसीड करा. हे मी आपले एक टेम्पररी तुम्हाला दाखवण्यासाठी केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला इथं येईल की तुम्ही ॲप्लिकेशन कशासाठी करत आहात. आपण जे दोन वरती डिस्कशन केलं, I L, I L म्हणजे institutional level management quota, institutional level quota आणि मॅनेजमेंट कोटा याला म्हणायचं. आणि अप्लाय फॉर ए कॅप म्हणजे कॅपच्या राहिलेल्या जागा, आफ्टर कॅप राऊंडच्या राहिलेल्या जागा आहेत त्या लक्षात ठेवायचं आपल्याला. गव्हर्नमेंट कॉलेजला मॅनेजमेंट कोटा नसतो, म्हणून मी हे गव्हर्नमेंट कॉलेज इथं सिलेक्ट केलं तर मला इथे डॅश डॅश आलं, कारण त्यांना गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट लेवल कोटाच नाही, फक्त हाच कोटा आहे. मग इथंच मी ॲप्लिकेशन करू शकतो. तुम्हाला हवं तिथं तुम्ही टिक करून घ्या. एकदा हे झालं की पुढे तुम्हाला दिसेल की तुम्ही कशासाठी काय, हे डिफॉल्ट नो असणार आहे कारण यांना कोटाच नाही आहे, इथं येस असेल. बाकी तुम्ही ठरवा तुम्हाला कशाला ॲप्लिकेशन करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड करायचं सिम्पली. इथे गेल्यानंतर तुमचा असा ऑप्शन फॉर्म दिसेल. इथं काय बटन वगैरे नाही आहे कन्फर्म करायला, कन्फर्म करायचं ऑप्शन आता तरी दिलेलं नाही आहे, आता एवढं भरून ठेवा. जे विद्यार्थी हे भरतील चार तारखेनंतर त्यांचे ॲप्लिकेशन काय होईल, कॉलेजला फॉरवर्ड केले जातील. आता आपण बऱ्याचशा गोष्टीचे ह्या डिटेल चर्चा आपण या व्हिडिओमध्ये केलेले. तुमचे काही प्रश्न आपण घेऊया आणि व्हिडिओ समाप्त करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या काही मनातले प्रश्न असे असतील की कॉलेजच्या वेबसाईटवर अर्ज केलाय, मग cetcellच्या साईटवर पण भरायचं आहे का? नाही, कॉलेजला तुम्ही डायरेक्ट अर्ज केलेला आहे, काही प्रॉब्लेम नाही, कारण इकडे भरला तरी ती लिस्ट शेवटी कॉलेजकडेच जाणार आहे, कॉलेजकडे डुप्लिकेट तुमचा फॉर्म होईल. तर इथं केलं असेल, तिकडे केलं असेल तर गरज नाही. तिकडे जर तुम्ही करू शकत नसाल, तुम्हाला त्यांची वेबसाईटवर सापडत नाही, कुठे लिंक त्यांनी फॉर्मही ओपन केलेला नाही, अशा वेळेस तुम्ही त्यांच्या इथं हे ॲप्लिकेशन करू शकता. आता हे प्रवेश केव्हा होतील? तर हे प्रवेश फोर्थ राऊंड नंतर सुरू होतील. तुम्ही कॉलेजच्या संपर्क संपर्कात राहावा, टेंटेटिव्ह त्यांच्याकडे शेड्यूल तुम्ही घ्या. मी आधीच प्रवेश घेतला आहे, मग हा ऑप्शन फॉर्म भरू शकतो का? हा तुम्ही भरू शकता. तुम्ही कॅपमधून प्रवेश घेतलेला असेल, पण ह्या सीट ह्या कॅपच्या व्यतिरिक्त असतात आणि त्याच्यासाठी तुम्ही भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मी इथे प्रवेश घेतला तर माझ्या आधीची फीचं काय परत मिळेल का? हा, तर जसं आपण बोललो की रूल पंधरानुसार अकरा तारखेच्या आत जे इंजिनिअरिंगला प्रवेश करतील तर त्यांच्या फी एक हजार रुपये कटून बाकीची मिळणार आहे. बारा तेरा तारखेला मात्र तुमची फी परत मिळणार नाही. तर ह्या गोष्टी जाणून घेऊनच मग तुम्ही या सिस्टीममध्ये सामील व्हायचे किंवा ॲडमिशन कॅन्सल करण्याच्या अगोदर या गोष्टीचा विचार करायचा. म्हणजे नवीन ऑफर मिळाल्यानंतर ऑफर स्वीकारताना ही गोष्ट तुम्हाला कॉलेजला सांगितलं जाईल. तसं काय असं काही कॉलेज न सांगता तुम्हाला प्रवेश देईल. या कोट्यातून प्रवेश घेतला तर फीमध्ये सवलत मिळते काय? बहुतांश मिळणार नाही. फक्त एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी चेक करायचे की त्यांच्याबाबत काही परिपत्रक आलेलं आहे का. बाकीच्या विद्यार्थ्यांना मिळणार नाही, तर तुम्हाला पूर्ण फी भरायला लागेल. हा एक ड्रॉबॅक या सिस्टीमचा. तुम्हाला सीट चांगली मिळेल परंतु फीमध्ये सवलत मिळणार नाही, असं होऊ शकतं. तर अजूनही याच्या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर नक्की विचारा कमेंट्स बॉक्समध्ये, आपण प्रयत्न करूया त्याचे उत्तर देण्याचे. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, शुभरात्री.